90% लोक दारू पितात, 90%. फक्त आमच्यासारखे नालायक राहिले 10% का आम्ही पित नाही, नाही तर सरलाट लोक दारू पितात, सरलाट. काय मत आहे तुमचं? सरलाट. इथं लाईट गेली का मोर्चा, एसटी आली नाही मोर्चा, वायरमॅन आला नाही मोर्चा, डीपी जळाली मोर्चा, एसटी गेली रस्ता रोको. सगळ्यात महाग दारू आहे. कधी आंदोलन झालं? होणारच नाही, कारण ती समाजाची नितांत.
मोकळाय. माणसाची बायको सुद्धा 3 वर्षात 3 अंकी वाक्य बोलते. 3 वर्षात. ऐका, 3 वर्ष लग्नाची पहिल्या वर्षी बायको फार सिस्टमॅटिक बोलते. अहो अहो अहो, ऐकलं का? संपलं पहिलं वर्ष. ऐकू येत नाही का? दुसरं वर्ष. कान फुटले का? चौथ्या वर्षी झाला दिंडी 3 एकरी नाना आमच्या बोकांडी.